महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
Rajarshi Chhatrapati Shahu महाराजांचं राज्य हे खऱ्या अर्थानं रयतेचं राज्य होतं. आपल्याला मिळालेली सत्ता ही रयतेसाठी आहे याची जाणीव महाराजांना कायम असल्याचं त्यांच्या प्रत्येक कृतीतून आपल्याला दिसतं. जाती व्यवस्थेला उलथवून समता प्रस्थापित करण्यासाठी महाराजांनी समाजातल्या वंचित वर्गातल्या लोकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शक्य ते सगळे प्रयत्न केले. त्या काळात गुन्हेगार समजल्या गेलेल्या जमातीच्या लोकांना मायेनं जवळ करणारे महाराज खऱ्या अर्थानं कृतिशील सुधारक होते. आणि म्हणूनच महाराजांच्या इतिहासाकडं, त्यातल्या प्रत्येक गोष्टींकडे आपण दीपस्तंभ म्हणूनच पाहायला हवं. शाहू महाराजांची एक गोष्ट आज मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे Maharashtra Dinman. त्या काळात अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या लोकांना वकिलीच्या सनदा देऊन महाराजांनी त्यांना सन्मानानं जगण्याचा आत्मविश्वास दिला होता. वेदोक्त प्रकरणानंतर महाराजांना जातीयवादी लोकांनी दिलेला त्रास इतिहासात प्रसिद्धच आहे. आपल्या कामामुळे आपले शत्रू तयार झालेत आणि ते आपल्याला बाजूला सारण्यासाठी काहीही करायला मागं पुढे पाहणार नाहीत याची महाराजांना पूर्ण कल्पना होती. त्याचमुळं महाराज नेहमी सावध असायचे. kolhapur संस्थान खालसा करण्यासाठी सुद्धा काही कावेबाज जातीयवाद्यांनी कट रचले, पण महाराज सगळ्या कटकारस्थानाला पुरून उरले. वेदोक्त प्रकरण झाल्यापासून पुण्याचे जातीयवादी लोक महाराजांचा द्वेष करत होते. राजर्षी छत्रपती शाहू महाराज त्यांना आपले शत्रू वाटत होते आणि त्यांना वाटेतून दूर करण्यासाठी शिवाजी क्लब नावाच्या एका जातीयवादी संस्थेतला एका तरुण मुलानं कटकारस्थान करायला सुरुवात केली. त्या तरुण मुलाचं नाव होतं दामू जोशी. हा एक अत्यंत धाडसी तरुण म्हणून ओळखला जात होता, पण आपल्या या गुणाचा वापर तो चांगल्या कामापेक्षा कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्यासाठीच करत होता. एकोणीसशे दोन साली व्हॉइसरॉय लॉर्ड कर्जन यांचा पाठलाग करून त्यांना ठार मारण्याचा कट त्याने रचला, पण तो काही यशस्वी होऊ शकला नाही. मग त्यानं पुण्यातून कोल्हापूरला येऊन घर फोड्या करायला सुरुवात केली. त्याच्यासोबत त्याचे तीन सहकारीही त्याच्या टोळीत काम करू लागले. त्याच्या या लुटमारीमुळे कोल्हापूरची जनता अक्षरशः वैतागली होती. अखेर त्याला न्यायालयानं शिक्षा ठोठावली. एकोणीसशे सहा साली त्याची सुटका झाली, पण त्यात काही सुधारणा झाली नव्हती. पुन्हा त्यानं घरफोड्या करायला सुरुवात केली. पुन्हा कोल्हापूरची जनता वैतागली. पुन्हा दामू जोशीला अटक झाली आणि पुन्हा त्यानं घरफोड्या करायला सुरुवात केली. त्याच्या या कृत्याचा कळस म्हणजे जेव्हा त्यानं थेट करवीर नरेश राजर्षी शाहू छत्रपतींनाच बॉम्ब टाकून संपवण्याचा कट केला हे होतं. हे त्याचं धाडस जगावेगळं होतं. वेदोक्त प्रकरणामुळे चिडलेल्या पुण्यातील काही ब्राह्मण मंडळींनी सुद्धा त्याला या प्रकरणात साथ दिली.
वेदोक्त प्रकरणात महाराजांनी आपलं नुकसान केलं अशी या मंडळींची ठाम समजूत होती. शिवाजी क्लब या संघटनेमुळे महाराज आणि त्यांचे धाकटे बंधू बापूसाहेब अक्षरशः वैतागून गेले होते. इकडे दामू जोशीचा कट आकाराला येऊ लागला होता. करवीरच्या राजकन्या आणि महाराजांच्या कन्या राधाबाई उर्फ अक्कासाहेब यांच्या विवाहाची धामधूम सुरू होती. त्यांचा विवाह देवासचे राजे तुकोजीराव यांच्याशी ठरला होता. विवाहाचा मुहूर्त होता एकवीस मार्च एकोणीसशे आठ. हा विवाह सोहळा करवीरच्या जुन्या राजवाड्यात सायंकाळी होणार होता. या विवाह सोहळ्यासाठी नवरदेव तुकोजीराजे सहाशे लोकांची स्वारी घेऊन विशेष रेल्वेने कोल्हापुरात दाखल झाले होते आणि याच दिवशी महाराजांना संपवायचं असं दामूनं ठरवलं. त्यासाठी त्याला बॉम्बची सोय करायची होती आणि म्हणूनच तो कोल्हापूरहून पुण्याला गेला आणि समुद्रे नावाच्या व्यक्तीला भेटला. तिथे त्याने बापट यांना ओळख दाखवण्यासाठी एक ओळखपत्र घेतलं, कारण हे काम जोखमीचं होतं. बापट यांच्याकडे जाऊन दामूनं मला एक बॉम्ब हवा आहे अशी मागणी केली. अर्थातच दामू बॉम्ब कशासाठी मागतोय असा प्रश्न बापट यांनी विचारलाच. यावर मी याचा वापर कर्नल फेरिस आणि कोल्हापूर संस्थानातील काही दुष्ट अधिकाऱ्यांना संपवण्यासाठी करणार आहे असं दामूनं सांगितलं. म्हणजेच या समारंभात मी शाहू महाराजांवर हल्ला करणार नाही असंच थोडक्यात दामूनं सांगितलं. यानंतर एकवीस मार्च आधी म्हणजेच अक्कासाहेबांच्या विवाहापूर्वीच पुण्याहून हा बॉम्ब कोल्हापूरला पाठवला जाईल असं आश्वासन देऊन दामू खुश होऊन कोल्हापूरला परतला. एकवीस मार्चचा दिवस उजाडला आणि सायंकाळच्या वेळी विवाह सुद्धा निर्विघ्नपणे पार पडला. पुण्याहून बॉम्ब आलाच नाही आणि महाराजांना संपवण्याचे दामूचे विकृत कारस्थानही यशस्वी होऊ शकले नाही. विचार करा, जर तो बॉम्ब वेळेत आला असता आणि दामू यशस्वी झाला असता तर तर काय घडलं असतं? विचारही नाही करवत. आपल्या जीवापेक्षा रयतेच्या हिताला प्राधान्य देणारे करवीर नरेश होते, म्हणूनच आज प्रत्येक क्षेत्रात महाराजांनी केलेल्या कामाची छाप दिसते. असं एकही क्षेत्र नाही ज्यात महाराजांचं योगदान नाही. कला, संगीत, शेती, उद्योग, समाज सुधारणा, स्त्रीमुक्ती, जलसिंचन यांसारख्या अनेक क्षेत्रात आजही महाराजांच्या कामाचं प्रतिबिंब दिसतं. दामू जोशी सारख्या विकृती आजूबाजूला असताना आणि ते माहीत असतानाही महाराज निडरपणे आपले काम करत राहिले आणि रयतेचं राज्य घडवत राहिले. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे जरूर कळवा आणि पाहत रहा महाराष्ट्र दिनमान. धन्यवाद.